शेवटचे 3 सेमी गाड्या झुपा घ्या.
सोडा गाड्या सोडा. एकूण 45 फेरे, 7 सेमी आणि 1 फायनल. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली.
3 सुटला.
भव्य आणि दिव्य असे मैदान. या मैदानातला सेमी फायनल 3 पळतोय. पड्याला बलवा पळतोय, आड्यामध्ये बाहुल्या पळतोय,
अरे
पड्याला सुंदर अशी गाडी पळते. बलमाची गाडी आली, आल्या सर्जा अडी तडीची लढत झाली.
लढत झाली.
पड्याला बलमा आणि आड्याला सर्जा. नंबर तासावरती सोन्या होता.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली सेमी 3 मध्ये. पंचांचा एक कस पणाला आता
पड्याला बलमा आणि रायबा, आड्याला मल्हार आणि सर्जा, आणि इकडं महबूब आणि सुंदर सोन्या. 3 गाड्यांमध्ये लढत झाली.
काटा किर लढत झाली. पंच व्यवस्थित बघा, 5 मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल एकदाच द्या. वळवा 4 वेळा तासात झालं या बाहेर, पाठीमागे 4 वेळा आहे.
पंचांचा निर्णय अंतिम.
पंच व्यवस्थित बघा.
सेमी 4 लावून घ्या, सेमी 4 लावून घ्या.
वळवा 4 वेळा
नंबरला सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला गंगोत चितईकरांचा मल्हार आणि डावीला पळाला रणजित सर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा सर्जा.
सेमी 4 सुटला. लढत झाली.
सुंदर गाड्या,
सुंदर गाडी पळाली. सर्जानी मल्हारची गाडी गाडी फायनलला पात्र गेली. विठ्ठलांना भूतकरांनी.
सुंदर गाड्या पळायला, सुंदर गाड्या पळताय सेमी फायनल या मैदानातला 3.
लढत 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 अतिशय सुंदर
अहो पळणारा कुठूनही पळतो, तो कडेला असू द्या, मध्ये असू द्या, ना कुठं पण असू द्या.
लढत झाली सेमी 4 मध्ये. पंच एकमत करा, नाही तर स्टेज पासून निकाल द्या. घ्या बरोबर सेमी 1 लावून घ्या, तासात नाले बाहेर न्या. अशी गती पाहिजे. आता झेंडा पंचाने गती घेतली, आता सुट्टी नाही. घ्या बाहेर ना. ए गावाला या बाहेर ना.
सावध समर्थ माने जिंती कडवोर हा या मैदानातला सेमी फायनल 1 सुटला आणि लढत चालू झाली. पहिल्या सेमीमध्ये लढत पाहायला मिळते.
एक गाडी बाहेर गेली.
भव्य दिव्य असं मैदान आणि इकडे डायमंड आणि पलीकडे पलीकडे सुंदर गाडी एकच पळते बघा, वाघोलीकरांचा शंभू आणि त्यांच्या बरोबर पिस्टन आणि अलीकडं शंभू. अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर काटाकीर काटोकी टक्कर सुरू आहे. वळवा सेमी दोन वळवा. तासात आलेले बाहेर या, या बाहेर लवकर चला. 5 6 7 झुपलाय का? शेवटचे 3 सेमी, सेमी 4 आणि 1 निकाल द्या.
घ्या दोन लावून घ्या, दोन लावून घ्या, पाच दिवशी दुसरा सेमी लावून घ्या.
लक्षात घ्या प्रेक्षक, ते हसुडवाले कोण इथलं तिथला माणूस ना, फौजी माणूस आहे आणि तिथं कोणाचा लाड चालत नाही.
करावं जरा सहकार्य करा.
गेल्या
हो, एक नंबर तासावले या जरा थोडं पाठीमागे या.
वर्षी सुद्धा फौजींनी मैदानातलं सगळं प्रेक्षक झालं.
गाड्या सुटल्या, सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली.
सेमी सुटला
एकूण 8 गाड्या, 8 गाड्यांचा हा रणसंग्राम. भव्य आणि दिव्य असं हे मैदान. या मैदानातला सेमी 2. सुंदर अशी लढत मध्ये पक्षा आणि सूर्या पड्याल, सागर आणि सर्जा इकडं पाटा सुंदर, अतिशय सुंदर आणि लढत झाली.
काटा
मध्ये सूर्या होता, पलीकडे सागर आणि सर्जा होता आणि अलीकडं
मल्हार बैलाचे मालक संतोष शेठ मादळमुट्टी यांच्याकडून विठ्ठल नानाला 1000 रुपये बक्षाला आणि समालोचन करताना 500 रुपये बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. टावर या खाली, खाली या, कमिटी खाली या, खाली या, तुम्ही जावा तिथे.
या ठिकाणी
समालोचन करताना 500 रुपये आणि नितीन लावला 500 रुपये आले. हा
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली.
कसा
आणि पलीकडे मानके आणि बकासुरे.
फायनल सुरू
सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पडते बकासुर आणि
बकासूर, बकासूर आणि अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर. डोळ्याचं पारणं फेटलं. बकासूरची गाडी बघितली, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेटलं.
माणसाने उड्या घालायला सुरुवात केली.
बदल त्याला मालकाने 500 रुपये बक्षीस आपलं बक्षीस त्यांच्याकडूनच घ्या. सोडा सेमी 6 सोडा.
सेमी फायनल या मैदानातला 6 सुटतोय.
या ठिकाणी सातेवाडी गावचे ज्येष्ठ नागरिक साहेबराव नामदास या ठिकाणी उपस्थित, आपलं सहर्ष स्वागत आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानातला सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली.
सेमी 6 सुटला.
भव्य आणि दिव्य असं हे मैदान. या मैदानातला सेमी फायनल 6 पड्याला म्हातारा सोन्या पळतोय आणि आड्याल डाका पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी. पड्याला सोन्या लढत झाली. शेवटच्या क्षणाला टाप टाकला. अलीकडे होता पुसेगावच्या भोसल्यांचा सोन्या आणि पलीकडे होता नाशिक. लढत झाली.
आता सेमी 5 मध्ये सुंदर गाडी फायनलला पात्र गेली, बकासूर आणि माणक्याची गाडी. त्याबद्दल या बकासूर बैलाचे मालक मोहित सेठ धुमाळ सुसगाव यांच्याकडून बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांना हा 1000 रुपये बक्षाला, विठ्ठल ड्रायव्हर बुध यांना 1000 रुपये बक्षाला आणि समालोचन करताना 500 रुपये बक्षाला. मोहित सेठ आपलं मनपूर्वक धन्यवाद. हे तासात आलेले बाहेर न्या, शेवटचा सात सुटतोय.
ओ शेवटचा सेमी फायनल 7 सुटतोय. बाहेर नाही या, या बाहेर नाही या, बाहेर नाही या.
बैलगाडीवाला गाड्या झुपा घ्या.
आणि सेमी 7 सोडावो. गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालवली. पलीकडे पक्ष आणि तेजा पळतोय, अलीकडे शंभू पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तेजा आणि पक्षा, आड्याल पुसेगावचा बाजा पळतोय. इकडं माळशिरसकरांचा शंभू, पलीकडे बाजा, पलीकडे पक्षा आणि बाजा, पक्षा बाजा, लढत झाली.
अतिशय सुंदर शेवटच्या गावलं गावलं का बघा दोन हंगास.
अलीकडे होता पुसेगावकरांचा बाजा आणि पलीकडे होता पुसेगावकरांचा पक्षा.
गाववाल्यांमध्ये लढत झाली दोन गाड्यामध्ये.